भारतात सर्वप्रथम राज्य सरकारने घरकामगारांसाठी महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कायदा केला आहे. हा कायदा दोन हजार अकरामध्ये अंमलात आला, पण दुर्दैव असं की या कायद्याची म्हणावी तशी अंमलबजावणी झाली नाही. त्यावर सरकारचं नियंत्रण नाही. त्यामुळे ज्यांच्यासाठी हा कायदा करण्यात आला त्या राज्यातील घरकाम करणारे आजही या कायद्याच्या माध्यमातून मिळणाऱ्या सोयीसुविधांपासून वंचित आहेत, असा आरोप राष्ट्रीय घरकाम चळवळीचे राज्य समन्वयक ज्ञानेश पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय घरकाम दिनानिमित्त अर्थातच सोळा जूनला ठाण्यात शासकीय विश्रामगृहाजवळ मानवी साखळीचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. यावेळी the national domestic workers ट्रस्टच्या ठाणे जिल्हा समन्वयक रेखा जाधव उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कायद्यानुसार घरकाम करणाऱ्या आजारपणाचा खर्च मिळणं आवश्यक आहे. कुटुंब विमा, त्याचबरोबर अपघात विमा यांसारख्या गोष्टी देखील मिळणं आवश्यक आहे. या कायद्यातील कलम दहाची अंमलबजावणी होत नाही, अशी खंत पाटील यांनी व्यक्त केली आहे. राज्यातील तालुका पातळीपर्यंत घरेलू कामगारांना नोंदणीकृत करणारी सक्षम यंत्रणा तयार करा. जिल्हा पातळीवरती त्रिपक्ष घरेलू कामगार मंडळाची स्थापना करा. त्रिपक्ष मंडळामध्ये घरेलू कामगारांच्या संघटना प्रतिनिधित्व द्या. भांडी वाटप, सन्मान सन्मानदाराचे थकीत वाटप त्वरित पूर्ण करा. घरेलू कामगार कल्याण मंडळ कायद्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे घरेलू कामगार कल्याण मंडळाची जिल्हावार स्वतंत्र स्थापना करा, यांसारख्या विविध मागण्या करण्यात आल्या आहेत.
या सोळा जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनाच्या तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना आणि जनतेला मनपूर्वक शुभेच्छा. आणि ह्या सोळा जून दोन हजार पंचवीसचं वैशिष्ट्य हे आहे की ह्या वर्षी घरकामगार महिलांच्या आयुष्यामध्ये खरंच कलाटणी देणारा एक दिवस आला, तो म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आपल्या केंद्र सरकारला अशा प्रकारचा आदेश दिला की कोणत्याही परिस्थितीमध्ये सहा महिन्याच्या आत घरकामगार महिलांच्या प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमावी. त्या समितीमध्ये श्रम आणि रोजगार मंत्रालय असावं, त्या समितीमध्ये महिला आणि बाल कल्याण मंत्रालय असावं, त्या समितीमध्ये विधी आणि न्याय मंत्रालय असावं आणि या समितीने तातडीने सहा महिन्याच्या आत अहवाल सादर करावा आणि तो आता येत्या संसदेच्या अधिवेशनासमोर ठेवावा. आता वै प्रश्न असा आहे की ही मुदत सव्वीस जुलैला संपते, त्यामुळे आता पुढच्या अधिवेशनाच्या अनुषंगाने त्याचं अहवाल तयार होणं आणि तो अहवाल पटलावर येणं यासाठी आम्ही एक मोहीम, मोठी मोहीम राज्यभर आणि देशभर घेतली आहे. त्या मोहिमेचं नाव आहे संदेश साखळी मोहीम. सोळा जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिन संदेश साखळी मोहीम. हा संदेश शासनाला आहे, हा संदेश जनतेला आहे की सर्वोच्च न्यायालय म्हणते आता की घरकामगार महिलांसाठी कायदेशीर संरक्षण द्या, त्यांना किमान वेतन द्या, त्यांना आरोग्य विमा द्या, त्यांना पेन्शन द्या. हे आम्ही म्हणत नाही, आता सर्वोच्च न्यायालय म्हणतंय. आणि या सर्वोच्च न्यायालयाचं त्यामुळे सर्व घरकामगार महिला आणि आम्ही कार्यकर्ते आभार व्यक्त करतो आणि स्वागत करतो. आणि ह्या सगळ्या स्वागताच्या अंगाने राज्यभर जे कार्यक्रम होत आहेत त्याच्यामध्ये दोन प्रमुख कार्यक्रम असे आहेत की एकूण घरेलू कामगार कल्याण मंडळ सक्षम व्हावं या अर्थाने आपलं माननीय आयुक्त कार्यालय राज्याचं त्यांनी पुढाकार घ्यावा, माननीय असंघटित कामगार आयुक्त यांनी पुढाकार घ्यावा. प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी घरेलू कामगार कल्याण मंडळ स्वतंत्र स्थापन करावं आणि त्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज जो प्रत्यक्षात कायदा आहे जो भारतामध्ये कुठेच नव्हता तो आपल्याकडे आहे राज्यामध्ये दोन हजार आठ साली आलेला घरेलू कामगार कल्याण मंडळ कायदा. ह्या कायद्याने जी शिष्यवृत्ती द्यायची, ह्या कायद्याने जे आरोग्य विम्याचं संरक्षण द्यायचं, ह्या कायद्याने जे कौटुंबिक विम्याचं संरक्षण द्यायचं, ह्या कायद्याने जे अपघात विम्याचं संरक्षण द्यायचं आहे त्याची तरतूद तातडीने चालू करा आणि घरकामगार महिलां महिलांना एक सर सक्षम कायदेशीर आधार द्या. हे सांगणं आजच्या घडीला सोळा जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिन महत्त्वाचं आहे. धन्यवाद.